अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्या सभागृहाला की या ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावे का, हा खुलासा पहिला विरोधकांनी करावा की काल जे काय मिटिंगला येऊ शकले नाहीत त्याचा खुलासा त्यांनी करावा. त्यानंतर जरांगे पाटलांना आमची विनंती आहे की सर्व पक्ष नेत्यांना जरांगे पाटलांनी विचारावं की त्यांची भूमिका या विरोधकांची नेमकी काय आहे ते त्यांनी विचारावं. त्यानंतर जे काय वडेट्टीवार हे त्या दिवशी जे काय हाकेना भेटायला गेले होते तेव्हा त्यांच्या डोळ्यातून जे काय अश्रू आले होते ते अश्रू नेमकं मगरमच्छ होते का कसले होते. त्यानंतर जे मूक मोर्चे सत्तावन्न मूक मोर्चे निघाले, या सत्तावन्न मूक मोर्चाला उबाठाचे नेते जे काय त्यांनी सांगितलं की हे मूक मोर्चे नाहीत, हे मुके मोर्चे आहेत, असं कार्टून करून दाखवलं त्यांनी कार्टून, तर त्याची दखल घ्यावी. आणि अध्यक्ष महोदय, आमची विनंती आहे की शरद पवार साहेबांच्या हातामध्ये ज्या वेळेला काही गोष्टी होत्या त्यावेळेला त्यांनी का केल्या नाहीत? आणि म्हणून आता विरोधकांना आमचा सवाल आहे की त्यांना हे ओबीसीतून आरक्षण द्यावं हे त्यांना मान्य आहे का, हे त्यांनी विचारणा करावी.
कृपया जागेवर बसा.
आणि जरांगे पाटलांना विचारावं की सगळ्या नेत्यांना विचारा की तुम्ही मंडळींनी हे जे काय सांगतायत तर ते काल मिटिंगला का आले नाहीत ह्याचा त्यांनी खुलासा करावा. जे आता बोंबलतायत ओरडतायत त्यांनी त्याचा खुलासा करावा की ते काल मिटिंगला का जाणून बुजून आले नाहीत. म्हणून आमचा सवाल आहे, त्यांना बोलण्याचा अधिकार नाही असं माझी तुम्हाला विनंती आहे. ज्या उबाठाचे नेते मूक मोर्चाला जे काय मुका मोर्चा करून जे कार्टून काढून दाखवलं होतं त्यांना अधिकार पोचतो का या मराठ्यांबद्दल बोलण्याचा? म्हणून माझा तुम्हाला सवाल आहे की त्यांना विचारा की त्यांचं म्हणणं काय ते.
राम,
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय या ठिकाणी माझ्याकडे टीव्हीवर टीव्हीवर आलेल्या बातम्यांचं कात्रण आहे आणि हे कात्रण पूर्ण Maharashtra आज पाहतोय.
अरे एक मिनिट ऐकून घ्या. ओ नारायणजी, ओ नारायणजी, ओ अरे एक मिनिट, एक मिनिट, सदस्य बोलताय, थोडा ऐकून तर घ्या. सर्वांना बोलायला संधी द्या की.
अध्यक्ष महोदय, काय दिलं या कात्रणात अध्यक्ष महोदय?
ते दोन मिनिटं
या या टीव्हीवरच्या बातमीमध्ये हे कात्रण मी मुद्दा मानला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार म्हणतात की मराठा समाजासाठी विशेष अधिवेशन बोलवा.
बसा बसा, एक दोन मिनिट, दोन मिनिटं. ए सन्मान सन्माननीय सदस्य खाली बसा, तुम्ही बसा.
ही मागणी कोणाची आहे?
ते सदस्य बोलतात, बसा खाली,
ही मागणी कोणाची आहे? काँग्रेस नेते, विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार यांची आहे. अध्यक्ष महोदय, एवढ्यावर थांबत नाहीत.
थोडं साईडला बसा खाली बसा ना तुम्ही.
ते सांगतात जी काल जी बैठक झाली, काल जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली, त्या बैठकीच्या आधी वडेट्टीवार म्हणतात की आजच्या बैठकीत तोडगा निघेल. हे वाक्य कुणाचं आहे? आमचं नाहीये, माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांचं आहे. पुढे जाऊन ते काय म्हणतात? अध्यक्ष महोदय, म्हणजे जे काँग्रेसचे नेते या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विदेश अधि विशेष अधिवेशन बोलवा म्हणून मागणी करतात, तेच बैठकीला येत नाहीत. वारंवार या ठिकाणी माननीय सदस्य आशिष शेलार पासून सगळ्यांनी विचारलं की तुम्ही का बैठकीत आला नाहीत? यांची सगळ्यांची तोंड पांढरी पडले, त्यांच्याकडे उत्तर नाही. टीव्ही पुढे, माध्यमांपुढे वेगळं बोलतात आणि या ठिकाणी वागताना वेगळं वागतात. माननीय अध्यक्ष महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे, अजूनही या काँग्रेस पक्षानं, या उबाठानं, या शरद पवार राष्ट्रवादी गटानं स्पष्ट करावं की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत त्यांचं मत काय आहे. आणि माननीय जयंत पाटील साहेब, आपण या ठिकाणी विरोधानं भाषण करता, आपण काळजीपूर्वक ऐकताय. जर आपण आता या तीन प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत तर Maharashtra समजेल की विरोधी पक्षाची भूमिका ही दुटप्पी आहे, दोन समाजामध्ये भांडण लावणारी भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला पहिलं आरक्षण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. चाळीस वर्ष मागणी होती. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले. शिंदे साहेबांनी त्या आरक्षणाला आणखी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, त्या दरम्यान कोर्टात कोण गेलं? कोर्टात जाणारी व्यक्ती, मी जाहीरपणे या ठिकाणी मांडतो, जी आरक्षणाला विरोध करणारी व्यक्ती होती तो काँग्रेसचा कार्यकर्ता होता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज लाज वाटली पाहिजे. चाळीस वर्ष सत्तेत होतात, त्यावेळेस तुम्हाला मराठा समाज आठवला नाही. मराठा समाजाला आरक्षण द्यायला पहिल्यांदा या Maharashtra च्या मातीत देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं, आणि तुम्ही काँग्रेस पक्ष ज्यांनी आरक्षण दिलं त्याला विरोध करता. काय अधिकार आहे तुम्हाला? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे. वडेट्टीवार साहेब, आपण जरूर बोला, पण या प्रश्नाचं उत्तर द्या. वडेट्टीवार साहेब, आपण या प्रश्नाचं उत्तर द्या. आपण स्वतः म्हणताय मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही. काय भूमिका आहे तुमची? काय भूमिका आहे तुमची?
शिंदे साहेब खाली बसा.
काय भूमिका आहे तुमची? म्हणजे टीव्ही पुढे एक बोलाल, सभागृहात एक बोलाल.
मराठ्यांसाठी अधिवेशन बोलवा म्हणून मागणी कराल आणि मिटिंगच्या वेळेस गायब व्हाल. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ स्पष्ट आहे. याचा अर्थ याला दोन समाजात भांडणं लावायचे आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, दोन समाजामध्ये भांडणं लावून यांना टीव्ही माध्यमांपुढे वेगळं बोलायचंय. आज पूर्ण Maharashtra पाहतोय. मगासपासून इकडच्या दहा ते बारा सदस्यांनी वारंवार विचारलं, तुम्ही बैठकीत का आला नाहीत? आरक्षणाला विरोध करणारा कोर्टातला तुमचा कोण कार्यकर्ता होता? त्याच्या पाठीमागे तुमचे कोण नेते होते? या सगळ्या गोष्टींचा उलगडा आज या Maharashtra च्या पुढे या सभागृहात झाला पाहिजे.
संजय कुठे? संजय कुठे? संजय कुठे?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सभागृह सुरू झालं तेव्हापासून एकच विषय चालू अध्यक्ष महोदय. कालच्या अध्यक्ष महोदय सर्वदलीय बैठकला यापूर्वी सुद्धा दोन बैठकी अध्यक्ष महोदय झाल्यात. दोन बैठकीला अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचे नेते हजर होते अध्यक्ष महोदय, आणि बाहेर अध्यक्ष महोदय पोडियमवर आणि टीव्ही समोर आता जाऊन आले. आता काय सांगतात की आम्हाला सरकार विश्वासात घेत नाही, आमच्यावर विश्वास दाखवत नाही. अध्यक्ष महोदय बाहेर वेगळं बोलायचं, सभागृहात वेगळं बोलायचं. अध्यक्ष महोदय दोन बैठकीमध्ये यांना विश्वासात घेऊन दोन सर्वदलीय बैठकी झाल्या, त्यामध्ये यांना बोलावलं अध्यक्ष महोदय, सर्वसंमतीने प्रस्ताव पास झाले अध्यक्ष महोदय. यांना विश्वासात घेऊनच कालची सर्वदलीय बैठक लावली अध्यक्ष महोदय, आणि बाहेर जाऊन टीव्ही समोर सांगतात की आम्हाला शासन विश्वासात घेत नाही. अध्यक्ष महोदय यांना विश्वासात घेतल्यानंतर शेवटच्या क्षणाला दांडी मारतात अध्यक्ष महोदय. आणि मी अध्यक्ष महोदय जबाबदारीने सांगतो अध्यक्ष महोदय, या Maharashtra मध्ये अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं जातीवाद, हा जातीवाद जो अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने या Maharashtra मध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली अध्यक्ष महोदय सुरू झाला अध्यक्ष महोदय, आणि तो जातीवाद कोणी पसरवला अध्यक्ष महोदय? एक स्टेटमेंट जर आपल्याला आठवत असेल अध्यक्ष महोदय, ते सर्वोच्च नेत्यांनी एक म्हटलेलं अध्यक्ष महोदय की आता पेशव्यांना सुद्धा, आता पेशव्यांना सुद्धा, आता राजांना सुद्धा पेशव्यांची मदत घ्यावी लागते सभागृहामध्ये येण्यासाठी. हे स्टेटमेंट कोणाचं आहे Maharashtra त अध्यक्ष महोदय? जातीवाद तिथून निर्माण झाला अध्यक्ष महोदय. माननीय देवेंद्रजी फडणवीस चौदा साली जेव्हा या Maharashtra चे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून अध्यक्ष महोदय या जातीवादाला पेरण्याचं काम या Maharashtra त कोण करतं अध्यक्ष महोदय, हे सुद्धा मराठा समाजाने आणि ओबीसी समाजाने समजून घ्यावं. जो माणूस, जो या Maharashtra चा मुख्यमंत्री, ते मग देवेंद्रजी असोत का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत, जे प्रामाणिकतेने अध्यक्ष महोदय छाती ठोकपणे सांगतात की मराठ्यांना आम्ही आरक्षण देणार, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतात आणि त्याप्रमाणे वागले अध्यक्ष महोदय. दहा टक्के आरक्षण दिलं, पण आता हे दहा टक्के आरक्षण दिलं अध्यक्ष महोदय, याच्यात षडयंत्र काय चालू अध्यक्ष महोदय? कारण निवडणुका समोर आहेत आणि म्हणून हे आरक्षण टिकलं नाही पाहिजे.
हे टिकलं नाही पाहिजे आणि हे सत्तारूढ पक्षाला झटका बसला पाहिजे, म्हणून यांचेच लोक अजूनही सभागृह या सर्वोच्च न्यायालयामध्ये जातात. अध्यक्ष महोदय, हे यांचं दुटप्पी वागणं. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला मूर्ख बनवणे, मराठा समाजाचा आपल्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी उपयोग करून घेणे, ओबीसी समाजाला मूर्ख बनवणे. अध्यक्ष महोदय, जेव्हा महाविकास आघाडीचं शासन होतं तेव्हा माननीय विजय वडेट्टीवार साहेब विरोधी पक्षनेते आजचे, तेव्हा मंत्री होते, तेव्हा आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये एक चिंतन बैठक झाली ओबीसींची. त्यामधले चिंतन बैठक झाली, त्या ओबीसींचे वेगवेगळे नेते तिथं होते. त्या बैठकीमध्ये अध्यक्ष महोदय काय तुम्ही वाक्य वापरले सगळ्यांनी, हे त्यावेळेस जनतेसमोर आलेलं आहे. आणि त्याही उपर त्याही उपर जेव्हा ओबीसीचे मेळावे झाले त्या स्टेजवरही तुम्ही गेलेत. जे हाके साहेबांचं हे झालं त्यालाही तुम्ही समर्थन केलं. म्हणजे तुमची एक भूमिका सांगा ना. तुम्ही एकाकडे तुमचा एक नेता मराठ्यांच्याकडे जातो, तिथं त्याची भूमिका मांडतो की आम्ही मराठ्यांबरोबर आहे. दुसरा नेता ओबीसीच्या ह्याच्यात जातो, तिथं म्हणतो आम्ही ओबीसी सोबत आहे. अरे एक भूमिका मांडा, दोन्ही समाजाला झुलवत ठेवू नका. हे दोन्ही समाज आपलेच आहेत, हे दोन्ही भाऊ आपले आहेत. हा संवेदनशील मुक्तेनं विषय करायचा आहे, हा Maharashtra चा विषय आहे. आणि सगळे पक्ष, मग तो कोणताही Maharashtra तला पक्ष असो, जो रजिस्टर्ड पक्ष आहे, त्यांनी आपली भूमिका या Maharashtra च्या चांगल्यासाठी भल्यासाठी स्पष्ट करावी अध्यक्ष महोदय. आणि म्हणून दिवसेंदिवस या Maharashtra तलं वातावरण खराब करून यांना असं वाटतं अध्यक्ष महोदय की लोकसभेमध्ये आम्ही खोटे नेरेटिव्ह चालवले, आम्ही मराठा समाजाला मूर्ख बनवलं, आम्ही ओबीसी समाजाला मूर्ख बनवलं, आमच्या पोळ्या शेकल्या, आम्ही एकतीस सीट आणल्या. परंतु एक लक्षात ठेवा, हे एकच वेळेस चालते, पुन्हा विधानसभेत हे चालणार नाही.
कैलाजी, कैलाजी, कैलाजी,
कारण मराठा समाजही हुशार, ओ गरीब मराठा समाज आहे.
हो कैलाश गोरंट्यालजी.
तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या ज्या लोकांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला वर्षानुवर्षापासून चाळीस पन्नास, का केला अध्यक्ष महोदय? कारण काही लिमिटेड मराठा समाजाचे लोक आहेत, सभागृहात असतात, संस्था आहेत, शैक्षणिक संस्था, यांना असं वाटतं की मराठा समाज म्हणजे आम्हीच आहे. अहो पण मराठा समाज तो खिचपत गणपत पडलेला आहे, जो गरीब आहे, त्याच्याबद्दल यांनी कधीच विचार केला नाही. मनोज जरांगे पाटील साहेबांनी तो विचार केला, मी त्यांचा अभिनंदन एवढ्यासाठी करेल की त्यांना विचार केला. पण त्यांना मी एक त्यांना एक विनंती सुद्धा करणार आहे की मनोज जरांगे पाटील साहेब, तुमची मागणी जी आहे तुम्ही केली ती योग्य आहे की अयोग्य आहे हे कायद्याच्या कसोटीवर चालेल, परंतु आपण दोन पावलं मागे येऊन यांची तिरकस चाल जी आहे महाविकास आघाडीची समजून घ्यावी आणि या तिन्ही पक्षांच्या प्रदेश अध्यक्षांना किंवा नेत्यांना तुम्ही बोलवावं, त्यांना विचारावं की ओबीसी मध्ये मराठ्याचा समावेश त्यांना तुमचा विरोध आहे का समर्थन आहे, हे मनोज जरांगे पाटील साहेबांनी विचारावं. यांचा खरा चेहरा जो आहे तो ओबीसी आणि मराठ्यांसमोर आला पाहिजे अध्यक्ष महोदय. म्हणून मराठा मनोज जरांगे पाटील साहेबांना माझी विनंती आहे की यांच्या बहकाव्यामध्ये येऊ नका, तुम्ही न येणारे माणसं आहात, परंतु हे ज्याप्रमाणे षडयंत्र Maharashtra मध्ये करतायत ओबीसी समाजाने मराठामध्ये भांडणं लावण्याचे, त्यामध्ये तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अटकू नका.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.